नमस्कार. जरा विचार करा, समजा एखाद्याला कोणीतरी प्रेमानं एक घर भेट दिलं, पण त्यासोबत जोडली एक विचित्र अट. आज आपण मालमत्ता कायद्यातल्या अशाच एका इंटरेस्टिंग पण तितक्याच महत्त्वाच्या नियमाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे एखाद्या प्रॉपर्टी ट्रान्सफरमध्ये खरंच असं एखादं सेल्फ डिस्ट्रक्ट बटन लावता येतं का? म्हणजे एक अशी अट जी एका विशिष्ट परिस्थितीत तो अख्खा व्यवहारच रद्द करून टाकेल? कायद्याच्या नजरेत हे कितपत शक्य आहे? चला, हेच कोडं आज सोडवूया. चला, एक साधं उदाहरण घेऊया. समजा एखाद्या व्यक्तीनं आपल्या जवळच्या नातेवाईकाला खूप प्रेमानं एक घर भेट म्हणून दिलं. सगळा कागदोपत्री व्यवहार अगदी व्यवस्थित पूर्ण झाला, पण त्यासोबत एक अट जोडली गेली.
आणि अट काय होती? अट होती की जर नवीन मालक, म्हणजे ज्याला घर मिळालंय, तो कधी दिवाळखोर झाला तर ते घर आपोआप देणाऱ्या व्यक्तीकडे परत जाईल. आता ही अट ऐकायलाच किती विचित्र वाटते, नाही का? म्हणजे घर घेणारा दिवाळखोर झाला तर मालमत्ता त्याच्याकडून हिसकावून घेतली जाईल. आणि इथेच खरा कायदेशीर आणि म्हणू शकतो की नैतिक पेच निर्माण होतो.
बरं, मग अशा परिस्थितीत कायदा काय म्हणतो? सुदैवानं या कोड्याचं उत्तर आपल्या कायद्यात अगदी स्पष्टपणे दिलेलं आहे. ते म्हणजे मालमत्ता हस्तांतरण अधिनियम 1882चं कलम 12. हे कलम थेट याच समस्येवर बोट ठेवतं.
हे कलम काय सांगतं? ते अगदी सरळ आहे. कायदा म्हणतो की मालमत्ता देताना अशी कोणतीही अट लावता येत नाही ज्यामुळे नवीन मालक दिवाळखोर झाल्यावर किंवा ती मालमत्ता विकण्याचा प्रयत्न केल्यावर त्याचा त्या मालमत्तेवरचा हक्कच संपून जाईल. अशी कुठलीही अट कायदेशीररित्या अवैध आहे, म्हणजे शून्य आहे.
हो, कायदा इथे जराही संदिग्धता ठेवत नाही. तो थेट आणि स्पष्ट शब्दांत सांगतो की अशी अट किंवा मर्यादा अवैध आहे. विषय संपला. म्हणजे कायद्याच्या नजरेत अशी अट लिहिली काय किंवा नाही लिहिली काय, सारखंच, तिचं काहीही अस्तित्व नाही. तर ही अट नक्की कधी अवैध ठरते? कायदा दोन महत्त्वाच्या परिस्थिती सांगतो. एक, जेव्हा नवीन मालक कायदेशीररित्या दिवाळखोर होतो आणि दुसरं, जेव्हा तो ती मालमत्ता विकण्याचा किंवा हस्तांतरित करण्याचा नुसता प्रयत्न जरी करतो, म्हणजे प्रत्यक्ष विक्री झाली नाही तरीही अट अवैध ठरेल. अच्छा, मग पुढचा प्रश्न, जर अटच अवैध ठरली तर त्या पूर्ण व्यवहाराचं काय होतं? म्हणजे ते घर परत देणाऱ्याकडे जातं का, की नवीन मालकाकडेच राहतं? कायदा यावर काय म्हणतो? चला तेच पाहूया. आणि इथेच कायदा खूप हुशारीनं काम करतो. तो संपूर्ण व्यवहार रद्द करत नाही. तो काय करतो, तर व्यवहाराचे दोन भाग करतो. एक म्हणजे मालमत्तेचं हस्तांतरण, म्हणजे घराची मालकी देण्याची प्रक्रिया, ही पूर्णपणे वैध ठरते. आणि दुसरा भाग म्हणजे ती सेल्फ डिस्ट्रक्ट अट. फक्त त्या एका अटीला अवैध ठरवलं जातं.
मग याचा अंतिम परिणाम काय होतो? तो खूप महत्त्वाचा आहे. नवीन मालकाची त्या घरावरील मालकी कायम राहते आणि जर तो व्यक्ती दिवाळखोर झालाच तर ती मालमत्ता त्याच्या कर्जदारांसाठी उपलब्ध होते. म्हणजे कर्जदार त्यांचे पैसे वसूल करण्यासाठी त्या मालमत्तेचा वापर करू शकतात. यामुळे कर्जदारांचे हक्क सुरक्षित राहतात, जे खूप गरजेचं आहे. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही, कारण म्हणतात ना, प्रत्येक नियमाला एक अपवाद असतोच. आणि या नियमाला सुद्धा एक खूप महत्त्वाचा अपवाद आहे. एक असा बदल जो विशेषतः भाडेकरू आणि घरमालकांसाठी लागू होतो. तर हा अपवाद काय आहे? इथे आपल्याला सामान्य मालमत्ता हस्तांतरण आणि भाडे करार यातला फरक समजून घ्यावा लागेल. आपण आत्तापर्यंत जे पाहिलं ते होतं सामान्य हस्तांतरण, जिथे दिवाळखोरीशी संबंधित अट अवैध ठरते. पण भाडे कराराच्या बाबतीत सिच्युएशन वेगळी आहे. जर भाडेकरू दिवाळखोर झाला तर घर मालकाला तो भाडेकरार रद्द करण्याचा अधिकार देणारी अट ती वैध मानली जाऊ शकते.
आता प्रश्न येतो की हा अपवाद का? यामागे एक अगदी सरळ आणि ठोस तर्क आहे. बघा, घरमालकाचे हितसंबंध थेट त्याच्या मालमत्तेत आणि त्यातून मिळणाऱ्या भाड्यात गुंतलेले असतात. भाडेकरूची आर्थिक स्थिरता कशी आहे यावर घरमालकाचं उत्पन्न अवलंबून असतं. जर भाडेकरूच भाडं देऊ शकत नसेल तर घरमालकाचं नुकसान होतं. म्हणूनच स्वतःच्या मालमत्तेचं आणि उत्पन्नाचं संरक्षण करण्यासाठी कायद्यानं घरमालकाला हा विशेष अधिकार दिला आहे.
चला, आता अपवाद बाजूला ठेवून मूळ नियमाकडे परत येऊया. हा नियम काय आहे हे तर आपण पाहिलं, पण तो का बनवला गेला? म्हणजे कायद्याचा यामागे नेमका उद्देश काय आहे हे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे, नाही का? या कलम 12च्या मागे एक मोठं सार्वजनिक धोरण म्हणजे पब्लिक पॉलिसी आहे. त्याची काही मुख्य उद्दिष्ट आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्जदारांच्या हक्कांचं संरक्षण करणं. दुसरं, कोणीही दिवाळखोरीच्या नावाखाली मालमत्ता लपवून कर्जदारांना फसवू नये हे पाहणं. तिसरं म्हणजे मालमत्तेची खरेदी विक्री किंवा हस्तांतरण सहज आणि मोकळेपणाने व्हावं त्याला प्रोत्साहन देणं. आणि चौथं, मालमत्ता अशा विचित्र अटींमध्ये अनिश्चित काळासाठी अडकून पडू नये हे पक्कं करणं.
आणि ही सगळी उद्दिष्ट साध्य करण्यासाठी हा कायदा मुळात दोन खूप महत्त्वाच्या आर्थिक तत्वांवर किंवा प्रिन्सिपल्सवर उभा आहे.
त्यातलं पहिलं तत्व आहे न्यायाचं आणि प्रामाणिकपणाचं. ते असं की जर एखादी व्यक्ती दिवाळखोर झाली, म्हणजे तिची कर्ज फेडण्याची क्षमता संपली, तर तिची जी काही मालमत्ता आहे ती कर्ज फेडण्यासाठी उपलब्ध असलीच पाहिजे. कायदा मालमत्तेला या जबाबदारीतून पळ काढू देत नाही.
आणि दुसरं तत्व आहे स्वातंत्र्याचं. ते असं की ज्या व्यक्तीच्या मालकीची एखादी मालमत्ता आहे तिला ती विकण्याचा, भेट देण्याचा म्हणजे हस्तांतरित करण्याचा पूर्ण अधिकार असायला हवा. त्यावर अवास्तव बंधनं नसावीत. आणि कलम 12 याच अधिकाराचं रक्षण करतं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर हा कायदा म्हणजे एक प्रकारचा बॅलन्सिंग ॲक्ट आहे. एका बाजूला आहे व्यक्तीचा स्वतःच्या मालमत्तेवरील अधिकार आणि दुसऱ्या बाजूला आहे समाजाचा आर्थिक न्याय, आणि या दोन्हींमध्ये कायदा एक संतुलन साधण्याचा प्रयत्न करतो.
तर ह्या सगळ्या चर्चेचा सार काय आहे? चला, ही पूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या टप्प्यांमध्ये पुन्हा एकदा बघूया. स्टेप 1, मालमत्तेचं हस्तांतरण होतं. स्टेप 2, त्यासोबत एक अवैध अट जोडली जाते. स्टेप 3, कायदामध्ये येतो आणि फक्त त्या चुकीच्या अटीला काढून टाकतो. आणि स्टेप 4, मूळ हस्तांतरण मात्र वैध राहतं. आणि यामुळे कर्जदार आणि मालमत्तेचा मुक्त प्रवाह या दोघांचंही संरक्षण होतं.
तर मग शेवटी हा एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो की नाही, की कायदा एखाद्या व्यक्तीचा आपल्या मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार आणि दुसरीकडे एका न्याय्य अर्थव्यवस्थेची गरज या दोन गोष्टींना एकत्र कसं साधतो? हे संतुलन कसं साधतो? कारण याच नाजूक संतुलनावर आपल्या संपूर्ण मालमत्ता कायद्याची इमारत उभी आहे. यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.